नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025, वार शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बैल बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव खानदेश येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये MPमधील चालू असलेल्या खरगोनी यात्रेतील खरगोनी बैलजोड, नेमाडी बैलजोड, गावरानी, खिलारी बैलजोड, शेळ्या, मेंढ्या, गाई आणि म्हशी असा मिश्रित बाजार भरतो. आजचा व्हिडिओ हा खूप छान होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मित्रांनो, आज बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरलेला असून बाजारामध्ये यात्रेतील खरगोनी बैलजोड ह्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तसेच शेतकरी आणि व्यापारी हे सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार हा मोठा भरला असल्या कारणामुळे संपूर्ण बाजार आपणास दाखवण्यासाठी व्हिडिओचे दोन भागामध्ये रूपांतर केले गेले, तर दोन्ही भाग आपण शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
काढले जायचं आमचे.
जामठीचे आहे का? दाताला कशा भैया?
4-6 दात.
दाखवा दादा. कामाला चालू आहे भैया?
सगळ्या कामाची गॅरंटी.
हे मार्के बसचे काय किंमत सांगितली याची?
घरून पैसे. त्याचे 85,000.
85 सांगितले का? फायनल किती होईल भैया?
तुम्ही मागा ना.
80-81. काही मागणीवर झालेली याची?
हा, मागणी झाली.
कितीपर्यंत मागताय? 70-75 मागताय. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश उमराव पाटील.
Mobile number.
Jamthi, 9975194534.
बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? कुठच्या बैल दादा?
नांदगाव.
हो का? दाताला कसे?
दाताला जुटले.
झुटलेलं आहे का?
जुटत आहे.
नेमकं झुटत आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
एकदम व्यवस्थित. एकदम चांगली.
काय किंमत सांगितली याची?
81 सांगितले होते.
शॉर्ट कुठपर्यंत याची?
तुमच्याकडे.
कितीपर्यंत द्यायची शेवट?
75.
75ला का? हे मागणी वगैरे झाली बायाची?
हो, झाली.
झाली का?
65पर्यंत.
65ला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Shivaji Shankar Gopal. Mobile Number 8459586647.
Mobile number. ओढा तिला पुढे थोडी. बघून घ्या मित्रांनो, बैलजोड मागून पण. घ्या हो, हाय ना, याला घेऊन जाऊ आम्ही आमचा.
चाल.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी भाऊ.
कुठचे आहे गोरे?
हा.
कुठचे आहे म्हटलं बैलजोडे?
मोई खेळती कर.
हो का? दाताला कशा भैया?
बिघडतात आहे.
बिगर जात आहे का?
हा.
चांगले ग्रोथ झालेले बैलाची. तुमच्या घरचं आहे का?
घरचे.
घरचं. कामाला वगैरे चालू आहे?
गाडी वखराला सर चालू आहे.
सर्व चालू आहे काय? काय मार्के बसे?
गॅरंटी पुरी.
काय किंमत सांगली याची?
एकदा सांगितलं भाऊ.
शॉर्ट कुठपर्यंत यायची भैया?
आले बैठकमध्ये आला तर देऊ, कमी जास्त होऊन जाईल.
हे मागणी वगैरे झालेली आहे याची?
मागले भाऊ.
कितीला मागताय?
75चे मागले भाऊ.
75ला मागताय का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग सर.
अमोल एकनाथ चिंचपुरे.
Mobile number.
9922414989.
खानातील थोडी पुढे.
चल चल ये. चल चल.
नमस्कार नाना भाऊ. आज किती आहे दावणीला बैलजोड?
नमस्कार दादा. हा, 10 जोडे.
10 जोड आहे का? या बैलजोडी डिटेल सांगा सुरुवातच्या. दाताला कसं नाव होईल?
दादाला करतात आहे.
कडदात आहे का?
हो, सामान सगळी घ्या.
कामाला चालू. तुमच्याकडे असलं तर गॅरंटीचं काही टेन्शनच नाही.
काहीच नाही.
काय किंमत सांगा याची?
ते 65 सांग.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हा, 55 पर्यंत.
55 काय? ही समोरची 55.
याचे 55.
हिची काय दाताला कशी आहे?
दादाला करतात
कडदात आहे का? ही समोरची 1.10 का?
त्याचे एकदा.
शॉर्ट कुठपर्यंत होईल नाना भाई?
ते 95 पर्यंत.
95. काही मागणी वगैरे झालेली आहे?
हा, 91ला मग गेले ना ते करतात आहे.
कितीपर्यंत? 91ला मागता का? दाताला कसं आहे? कडदात आहे का? ही समोरची
हे जोडी याचे 21 सांगू.
1.20 का? दाताला कसे आहे?
दादाला 6 दात.
6 दात. कमी जास्त होऊन जाते. हे समोरचे?
हे 60.
60 का? दाताला कसे आहे?
दादाला आले.
आलंय का? कमी जास्त होऊन जाते ना व्यवहारात? हे समोरचे सांगा एकदा मोठ्या मापाचे बैल.
त्यांचे 41 सांगले.
1.40 का? दाताला कसं ना बैल?
दाताला सहा दात करतात.
एकदा दाखवा बरं, दाखवा. हा सहा दात आहे का?
हा, हे बा, काढ रोल दात. हे बा, काढले याने. कामाची सर्व गॅरंटी.
याची काय सांगलेली?
1.40.
1.40. काही मागणी वगैरे झालेली याची?
हा, एक दहाच्या मग.
एक दहाची काय? शेवटची अपेक्षा किती तुमची समजा?
1.35.
1.35 का? बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक आले तर कमी जास्त होऊन जातील ना?
हा, होईल.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
दिलीप रामलाल राजपूत.
मोबाईल नंबर सांगा.
9356809171.
दादा.
चला अंदाज आहे फायनल 32,000. ओरिजिनल गावरान टेलर आहे. पाण्या उंदरा कापायचा इकडे पहिले. काय भडकन दुकान नाही मला. अरे आता पाहिजे खर्च कोणी काका देतोय तुझ्याकडे फटक्याचा मालक रे.
मग तिथं माया घेऊन घेतला का? 96 99. हा.
तेच म्हणतो.
लांबा दादा देख, लांबा 75,000.
चालेल.
युट्यूब वाले, चॅनल वाले, युट्यूब चॅनल वाले. काका बाहेर काढा लागला तर मैदानात. मारायचं काम नाही आता.
शॉर्टमध्ये घे पण उभा. शॉर्ट घे ना.
आडवाई होऊन जाऊ द्या ना, मग शॉर्टमध्ये घेऊ उभा.
आडवा. या बंडू भाई.
बोला दादा, पलटो पलटो. 6-7.
तुम्हाला भेटत नाही. नमस्कार बंडू भाऊ, आज किती दावणीला बैलजोड?
सहा सात. नमस्कार दादा. आज 16.
16 आहे का?
हो.
हे खिलारचे कसे काय दाताला वगैरे?
खिलार सहा सात दादा. गरीब एकदम, बाई लेकरू कोणी बी सोड.
सहा सहा आहे का? एकदम मोठा ट्रॅक्टरच दिसतो मोठा चांगला.
हो, गरीब आहे एकदम, मोठा ट्रॅक्टर आहे ते. गरीब बी एकदम आहे.
गरीब आहे ना?
हा, 10 लाखाची गाडी पण आहे, मग गरीब पाहतील लोक.
काय मार. हा, आणि दिसायलाही चांगला आहे ना?
दिसायला चांगले. बस 1,11,000, एक पाचला देऊन टाकू.
हो का?
90-92 मागता येईल.
कामाचे सर्व जागे.
कामाची सगळी गॅरंटी, 4 दिवस 8 दिवस आणून पैसे द्या.
आणि समोरची जोडी तुमची ती
समोरचे लाल गोरी आपलं जाईल.
हे लाल ते दाताला कसे आहे?
ते शेलांदा दादा.
शेलांचा त्याचा व्यवहार चालू आहे ना?
चालू आहे. 61,000 मागता, 71 सांगायची फायनल.
हो का?
बोला काका, बोला. काळा रुपया का एवढ्या घेतो बेटा. काय बोलायला काय पैसे लागता? 100ची द्या पण.
100.
बोला दादा.
एक कोणते?
काय राग आहे? 72,000 घेऊ द्या. 51 नाही, 51 55 घ्यायला नाही भेटलं काका. गोरे पाहून काका.
तुला सांगले तर मग राग आला का?
नाही राग नाही. तुम्ही 2 रुपयाचे मागा बाजार. धरा, 71,000 घेऊन घ्या. 51,000 मागता, 71 सांगितले.
बाजार भाऊ हे बाय. हा, ते बैलाचं काम खराब आहे. पंढरपूरच यायला.
हा, पंढरपुरी आपले सहा सात, 1,11,000 द्यायचे. सगळ्या गोष्टी गॅरंटी.
ते तर मला नकोच आहे बाबा.
नाही, शेलांना दादा हे.
शलांदाज आहे का?
हा, सगळ्या कामाची गॅरंटी.
तुमच्याकडे कामाची गॅरंटी काही टेन्शन नाही.
काही वाद आणि घरून पैसे द्यायचे.
काय किंमत सांगलेली आहे याची?
त्याचे 75,000 सांगते दादा.
75 का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात आल्यावर.
हा, होऊन जाते कमी जास्त.
आणि समोरची हा सिंगल आहे ना?
हा सिंगल आहे, 32,000.
32,000. दाताला कसं आहे?
शेलांदा दोघी.
कामाचं काय टेन्शनच नाही.
कामाची सगळी गॅरंटी.
हा शलंदाज आहे का?
हा बी शेलांदा आहे. हा, याचे 32,000.
याचे 32. या सोबती विकला का काय?
सोबती इकला त्याचा एक 41,000चा बांधलेला त्याने.
41ला का?
हा 1,41,000. 1000 रुपये साहेब येणार त्याला. 1000 रुपये साहेब येणार त्याला. याचे 85,000 दादा.
85 का? दाताला कसं आहे?
शेलांदा दादा बी.
शलांदाज आहे.
हा, एक सगळे एक सगळे 81 देऊन टाकूया.
कामाला सर्व चालू, मार्के बसाची गॅरंटी सगळे. ही समोरची
त्याचे 1,20,000 रुपये.
1,20,000.
हा, एक चार सहा.
दाताला कसं बंडू आहे? 4-6. दात दाखवता एकदा.
एक पाच एक दहा देऊन टाकूया. असा आहे तर चार आहे. असा आहे तर चार आहे. हा चार दादा. 1,05,000 देऊन टाकूया. चायनल धुराले अजून हजार 2 हजार कमी जास्त. खरगोनची बिल आहे.
खरगोनचे आहे ना?
हा, हे लाल कंधार चार सहा.
4-6 आहे का?
हा, चार पाच सहा हजार.
ह्याचे किती चांगले बंडू?
हे जे 41 सांगले आता, 31 देऊन टाकूया. एक दाल, एक दाल मागताय.
31ला का? एक दाला मागताय ना?
हा, एक दाल.
रेंडी आहे का?
हा, याचे 65,000.
65 का?
फायनल 61,000 देऊन टाकू.
दाताला कसं आहे?
दाताला शरण दादा.
यायला कामाचं काही टेन्शन नाही राहत यायला.
काही ताण नाही, शेतकऱ्यासाठी बंपर ऑफर आपल्याकडे. हे सहा सात केला.
सहा सहा दात आहे ना? कामाला चालू, मार्के बस काय नाही.
सगळं मालक ते. ते जे 91,000 सांगले, 85 देऊन टाकू.
91 का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
बंडू परदेशी, नोंदवाडी.
मोबाईल.
मोबाईल नंबर 8329460109.
बरं, चॅनलच्या माध्यमातून लोक आले तर कमी असं.
हजार दोन हजार कमी डिस्काउंट देऊन टाकू तुमच्या चॅनल थ्रू आले.
बरं.
एक जोडी घरी आले तुमच्या चॅनल थ्रू आपली 1,51,000 रुपये.
हा का? हा हा हा
जवळा बाजार, मोताळा तालुका, जवळा बाजार. चॅनल थ्रू आले ते.
चॅनल थ्रू आले होते आपल्या आहे ना?
हा, 1.55चे ऑफर होते, पण 1.51 देऊन टाकले, 4,000 कमी.
हां हां म्हणजे आपल्या चॅनलच्या नावावर समजा तुम्ही 4000 कमी करून द्याल.
हा, आले ते. हा, लाल कंधार बोल होते मोठे.
बरं, चालेल मग.
हा, या दादा.
या तुम्ही पाहते
हा, खरं.
गणेश भाऊ इकडे. नमस्कार गणेश भाऊ, आज किती आहे आपल्याला बैल?
नमस्कार दादा. बैल आज 12 आहे दादा.
12 आहे का? काही विकायला वगैरे गेले?
दोन एकाले.
दोन विकायला का? कितीला गेलेले ते?
ते 1.60.
1.60ला जोडी गेली का? खरगोनीचे होते का?
सरगोन सरगोन.
हां. हे कसे आहे दाताला?
हे दाताला सहा सात आठ.
सहा सहा आहे का? कामाला सांग टेन्शन नाही तुमच्याकडे.
कामाला टेन्शन नाही, 2-4 दिवस आणून द्यायचे.
मार्के बसायची सर्व गॅरंटी. काय किंमत सांगली याची?
याची सांगायला 31.
31 का? शेवट पण याची 1.10 का?
हा, 1.10ला देऊन टाकू. 1.10ला देऊन.
बरं, समोरचे दाखवा एकदा. हे कसे आहे गणेश भाऊ दादाला?
सहा सात
सहा सहा, कामाला चालू सगळं.
पूर्ण कामाला सांग.
दात दाखवता येते एकदा?
हाव, दाखवतो. बचलय आपण बैठकमध्ये वावर. 1.35. सहा सहा दात.
याचे किती सांगले गणेश भाऊ?
यांचे का 1.5 सांगायचे यांचे.
हां, शेवट पण याचे 90ला का?
90ला देऊन टाकू.
आणि हे गोरे कसे काय?
यांचे 1.10 सांगायचे.
एकदा दाताला कसे?
सहा सहा दात.
सहा सहा, कामाला सर्व चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
बरं, याची फायनल किती होईल?
यांचे 95ला देऊन टाकू.
95. काही मागणी वगैरे झाली याची?
हा, मागताय 90ला.
90ला मागताय का? हे समोरचे
हे पण सहा सहा दात आहे.
सहा सहा आहे, सर्व कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू.
याची किंमत समजा
सांगायला 90 आहे यांचे.
कमी जास्त होऊन जाते.
हा, 80,000 देऊन टाकू.
हे समोरचे तुमचे आहे का?
हा, ते गावातले आहे आपल्या, आपलेच आहे ते.
गावात नाही का?
हे दाताला कसं आहे?
हे आले दादा, झाले ते दादा.
झालेले का? ह्याची काय किंमत सांगलेली?
55 सांगायचे, 50ला देऊन टाकू.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा गणेश भाऊ एकदा.
गणेश बंडू पाटील, 9730581511.
बरं, का आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर आले तर कमी जास्त होऊन जाईल ना?
2, 4, 5 हजार कमी जास्त होऊन जाईल.
चालेल.
हाव हावच म्हणतो 22 तारीख.
नमस्कार भाऊ.
काय म्हणतो भाऊ?
तुमच्याकडे भाऊ किती आहे बैल जोडा दावण्याला?
पाच जोड्या दादा.
5 जोड्या आहे का?
हो.
हे तुमच्या आजची बैलजोड कशी काय दाताला?
चलान दादा दादा.
चलन जात आहे. कामाला वगैरे सर्व चालू आहे?
सर्व कामाला चालू दादा.
हे मार्के बसे वगैरे काय नाही?
काहीच नाही, मार्केट म्हणजे सर्व गॅरंटी दादा.
काय किंमत सांगली बोलवायची?
दादा, एक अक्का सांगितले.
1.11 का?
हो.
शेवट कुठपर्यंत यायची?
दादा, 95 पर्यंत देऊ.
95ला का? हे मागणीवर झालेली याची? हे मागणी झालेली याची? कितीला मागता का काय?
90,000 रुपये मागता.
90ला मागता का? समोर दाखवा एकदा. हे पण तुमच्या काका आहे ना?
हो, आमच्याकडे बी गेला हो.
दाताला कसे काका? ही 6-6 आहे.
सहा सहा आहे.
कामाला सर्व चालू.
सर्व गॅरंटी आहे, घरून पैसे.
याची काय किंमत सांगलेली?
याची 31.
31 का? शेवट कुठपर्यंत होईल?
हे 1,20,000 पर्यंत होईल.
हे मागणीवर झालेली आहे याची?
1,05,000 मागताय.
1.15ला का? बरं, समोरचं दाखवा. हां, तुमचं कोणतं आहे? तुला एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा, आपलं नाव विपुल राजेंद्र वाघ, राहणार बोदवड. मोबाईल नंबर 7028107408.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी जास्त होऊन जातील ना?
हो दादा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याला तर 5,000ची ऑफर.
बर,
हो.
वड पुढे आता पुढे वड ना. हा, नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
बोदवड.
बोदवडचे आहे का? दाताला कसे आहे? दाताला कसे आहे?
4-4.
4-4 आहे का? कामाला चालू आहे? काही मार्के बसे?
सगळ्या वस्तू.
काही मार्के बसे काय आहे ना?
गरीब आहे.
गरीब आहे. काय किंमत सांगलेली?
1,10,000.
1,10,000 का? शेवट कुठपर्यंत द्यायची?
शेवट कुठपर्यंत द्यायची? कितीला द्यायची शेवट?
शेवट 1.5.
1.5 का? हे मागणी वगैरे झालेली याची? काही मागताय लोक? मागली नाही पण ना. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगतो तुझा.
मोबाईल नंबर
अरे मग काय व्हिडिओ करतो, मोबाईल नंबर सांग भैया तुझा.
माझं नाव स्वप्नील दगडू तेली, नंबर 9307813198.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी जास्त होऊन जाईल ना?
हो, होऊन जातील दादा.
पोट पुढे तिकडे.
बरं या रे.
हा ये रे.
बस बस बस.
काही भेटणार का मग?
एक मिनिट.
अरे हो, माझी
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी, सुरवाडा, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
कुठचे आहे बैलजोड? सुरवाडा आहे का? दाताला कसे भैया?
दाताला 6-6 दात आहे.
सहा सहा आहे का? दात दाखवतो एकदा.
बघून घ्या ना.
याचे दाखवतो. 1 2 3 4 4 4. हां हां, समजा. कामाला चालू आहे सर्व?
हो, चालू आहे सर्व सर्व काम.
काय मार्के बस आहे?
नाही.
काय किंमत सांगलेली आहे याची?
1,05,000.
1,05,000 का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचे भैया?
1 लाखापर्यंत.
1 लाखात का? काही मागणीवर झालेली आहे याची?
हा, झाली.
कितीपर्यंत मागताय?
75,000.
75 का? बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव राजेश राऊत, राहणार सुरवाडा, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8767617498.
पोट पुढे गेलं.
अरे इकडे भांडायला लोक ना तिकडे.
अरे दिले का भाई भैया? एक मिनिट थांबा. हो काका, एक मिनिट,
गाँव में एक आदमी देते हैं, किसको देते हैं? आदमी का खाने पीने वाला है क्या?
एक व्हिडिओ करतो. नाही थांबा.
हा, व्हिडिओ बनवताय.
ये ये. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? दाताला कसे भैया बैलजोड आहे?
सहा सहा जाते.
सहा सहा आहे का? विक्री झाली काही?
हा, विक्री.
काकान घेतलेली. कुठचे काका आपण?
हा, आणलेच आहे.
कुठचे आपण? जामटीचेच आहे का?
हा,
कितीला घेतली काका?
71.
71ला घेतलेली का? दाताला कसे आहे? सहा सहा.
चलन झालं शेला.
शलांदाज आहे का?
हा,
कामाला सर्व चालू. कसे वाटले पाहिजे तुम्हाला?
चांगले वाटले.
चांगले वाटले ना?
हा,
फरक आहे.
पाहून घ्या.
सहा सहा देणे.
किती आणल्या बैल जोडा भैया आज? किती आणल्या बैल जोडा?
10 बैल जोड्या.
10 का? त्यातले किती विक्री झाल्या?
तीन इकाले.
तीन विकायला का? तिचा सौदा कसा झाला? तिचा व्यवहार कसा झालेला? नगदी झाला की उधार झाला?
नाही, 10,000 नगदी आहे, बाकीचे 2 दिवसांना पैसे.
बैल हाकलल्यानंतर आहे का?
बैल हाकलल्यानंतर मारे पड्याची गॅरंटी सगळी पूर्ण.
हे तुमचं जागा हो?